तर मग एक एकर म्हणजे नक्की किती होतो? तर बघा, एक एकरामध्ये त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट असतात. स्क्वेअर फूट म्हणजे एका बाजूने एक फूट लांब आणि दुसऱ्या बाजूने एक फूट रुंद असलेला चौकोनाचं क्षेत्रफळ. लक्षात ठेवा, एक फूट म्हणजे बारा इंच असतात आणि एक इंच हा दोन पॉईंट चोपन्न सेंटीमीटरचा असतो. त्यामुळे एक स्क्वेअर फूट म्हणजे जवळपास नऊशे एकोणतीस स्क्वेअर सेंटीमीटर इतकं होतं. आता हेच मोजमाप जर आपण मेट्रिक सिस्टीममध्ये म्हणजे सोप्या भाषेत मीटरमध्ये बघितलं तर साधारण एक एकर हे चार हजार सेहेचाळीस पॉईंट शहाऐंशी स्क्वेअर मीटर्स इतकं होतं. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात अजून एक स्थानिक मोजमाप पद्धत खूप वापरली जाते, ती म्हणजे गुंठा. एक गुंठा म्हणजे तेहतीस फूट बाय तेहतीस फूट म्हणजेच एकूण एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट. त्यामुळे जर आपल्याला त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट म्हणजेच एक एकर याला एक हजार एकोणनव्वदने भागलं तर उत्तर येतं चाळीस, म्हणजे चाळीस गुंठ्यांचा मिळून होतो एक एकर. पुढे जर आपण एकर आणि हेक्टर याची तुलना केली तर एक हेक्टर हा दहा हजार स्क्वेअर मीटरचा असतो. हे मोजमाप जास्त करून सरकारी कागदपत्रामध्ये वापरले जातात, कारण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतामध्ये मेट्रिक प्रणाली स्वीकारली गेली होती. एकर हे युनिट ब्रिटिश सिस्टीम मधील युनिट असून हेक्टर हे मेट्रिक प्रणालीतील एकक आहे. जर तुलनात्मक विचार केला तर एक हेक्टर हा होतो दोन पॉईंट सत्तेचाळीस एकरचा आणि उलट बघितलं तर एक एकर म्हणजे झिरो पॉईंट चार हेक्टर. जमीन व्यवहार करताना या सर्व गोष्टींचे भान ठेवणं फार महत्वाचं असतं.